Pimpri चिंचवडमधल्या सामाजिक कार्यकर्ते nakul bhoir यांच्या खून प्रकरणाला धक्कादायक वळण आलंय. गेल्या आठवड्यात त्यांची पत्नी चैताली यांनी नकुलचा गळा आवळून खून केल्याची माहिती समोर आली होती. मात्र नकुलचा खून करताना चैतालीशी प्रेमसंबंध असलेला तिचा मित्र सिद्धार्थ पवार हा देखील सोबत होता आणि दोघांनी मिळून कट रचून नकुलचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामुळे मोठी खळबळ उडाली. गेल्या आठवड्यात ऐन दिवाळीच्या दिवशी सामाजिक कार्यकर्ता nakul bhoir याची अतिशय क्रूरपणे थंड डोक्याने त्याच्या पत्नीने हत्या केली. मात्र यामध्ये ती एकटीच सामील नव्हती, तिच्यासोबत तिचा प्रियकरही या गुन्ह्यात सहभागी होता हे समोर आलंय. पत्नी चैतालीचं आरोपी सिद्धार्थ याच्याशी अनैतिक संबंध होते. ही बाब नकुलला कळली तेव्हा त्याने चैतालीला आधी समजावून सांगितलं, मात्र तिने काहीच ऐकलं नाही. नंतरही चैताली आरोपी सिद्धार्थला भेटायची. याच मुद्द्यावरून चैताली आणि नकुल यांच्यामध्ये टोकाचे वाद व्हायचे अशी माहिती समोर आली आहे. ज्या दिवशी नकुलची हत्या झाली त्या दिवशी देखील हेच घडलं. मात्र यावेळी चैताली एकटीच नव्हती, नाहीतर तिचा मित्र सिद्धार्थ पवार देखील तिच्या सोबत होता. दुपारपासून चैताली आणि nakul bhoir यांच्या चारित्र्यावर संशय घेण्यावरून वाद आणि मारहाणीचे प्रकार घडत होते. या वादाने रात्री उशिरा रागाची परिसीमा गाठली आणि मद्यधुंद अवस्थेत असलेल्या नकुलची पत्नी चैताली हिने कापडाने नकुलचा गळा आवळायला सुरुवात केली. मात्र तेव्हा नकुल जीवाच्या आकांताने प्रतिकार करू लागला. ते पाहून तिथेच उपस्थित असलेल्या सिद्धार्थने चैतालीची साथ दिली आणि ती ज्या कापडाने नकुलचा गळा आवळत होती त्याचं दुसरं टोक ओढलं आणि जोराचा हिसका देऊन दोघांनी नकुलचा अतिशय निर्घृणपणे खून केला. नकुलचा जीव गेल्याचं लक्षात आल्यानंतर चैतालीने तिचा मित्र सिद्धार्थला तिथून जाण्यास सांगितलं. नकुलच्या खुनाचा सर्व आरोप स्वतःवर घेत तिने स्वतःच पोलिसांना फोन करून बोलावून घेतलं. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पत्नी चैताली हिला ताब्यात घेतलं. मात्र चैतालीच्या बोलण्यात तफावत वाटली, कारण घटनास्थळी तीन लोकांनी दारू प्यायल्याची शक्यता दिसत होती. हा मुद्दा पोलिसांच्या लक्षात आला. नंतर त्यांनी चैतालीला खाक्या दाखवत कसून चौकशी केली असता तिने सिद्धार्थचं नाव सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी आरोपी सिद्धार्थलाही तत्काळ ताब्यात घेतलं आणि त्याच्या उपस्थितीबद्दल जबाब नोंदवला आणि तिथेच तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. आरोपी सिद्धार्थ यांनी आपल्या जबाबात दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासलं. मात्र सिद्धार्थने जबाबात दिलेली माहिती आणि प्रत्यक्षात सीसीटीव्हीमध्ये दिसणारी दृश्य यामध्ये बरीच तफावत असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. विशेष म्हणजे आरोपी सिद्धार्थ हा घटनास्थळी आला आणि परत गेला, त्या दरम्यान असलेली वेळ जुळत नसल्याने पोलिसांचा संशय बळावला आणि त्यांनी सिद्धार्थ पवारला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवत चौकशी केली. अखेर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. चैतालीसोबत आपणही नकुलची हत्या केल्याचं त्याने मान्य केलं.
दरम्यान nakul bhoir याचा खून केल्याप्रकरणी सिद्धार्थ पवारला अटक करून न्यायालयासमोर हजर केलं असता पुढील तपासणीसाठी दोन्ही आरोपींना एक नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपक गोसावी यांनी दिली.